आनंद दिघे यांना मारलं गेलं, अख्ख्या ठाण्याला माहिती आहे. संजय शिरसाटांचा खळबळजनक आरोप. आनंद दिघेंच्या मृत्यूची चौकशी झालीच पाहिजे, संजय शिरसाटांची मागणी. मातोश्री बाहेर युवासेनेचा गुलाल उधळत जल्लोष. विजयी जल्लोषात आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, वरुण सरदेसाईंसह उद्धव ठाकरेंचाही सहभाग. सेनेट निवडणुकीत 10च्या 10 जागांवर युवा सेनेचा डंका. विजय काय असतो ते दाखवून दिलं, असाच विजय विधानसभेत मिळवायचा आहे, आदित्य ठाकरेंचा निर्धार. ये 10 कदम है, विरोधकांवर हल्लाबोल. भाजप नेते हर्षवर्धन पाटील शरद पवार गटात जाण्याची शक्यता. कार्यकर्त्यांचा आग्रह मला डावलता येणार नाही, हर्षवर्धन पाटील यांची NDTV Marathi सोबत बोलताना भूमिका. जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदाबाबत मित्रपक्ष दबाव टाकत असल्यास सांगली पॅटर्न दाखवा, काँग्रेस हायकमांडची राज्यातील नेत्यांना सूचना. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. राजन पाटलांची सहकार परिषदेवर नियुक्ती. नाराज उमेश पाटील यांचा राजीनामा वरिष्ठांनी थांबवला. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यात रेशनच्या तांदळात आढळले प्लास्टिकचे तांदूळ. खासदार प्रणिती शिंदे यांचा राज्य सरकारवर गंभीर आरोप. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल. सुनावणीपर्यंत संबंधित पोलिसांच्या निलंबनाची मागणी. पुण्यासारखी बेशिस्त वाहतूक कुठेच नाही. इथल्या लोकांना हेल्मेट घालण्याची ॲलर्जी. कार्यक्रमामध्ये बोलताना पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचे पुणेकरांना खडे बोल. मुंबईच्या सुरक्षेसंदर्भात केंद्राकडून अलर्ट. मुंबई पोलिसांचा शहरात विविध भागात कडेकोट बंदोबस्त. गर्दीची ठिकाणं, धार्मिक स्थळांवर मॉकड्रिल्स.